वाहनचालक व नागरिकांच्या सुरक्षिततेकरता बनवल्या गेलेल्या वाहतुकीच्या नियमांचे अनेक वाहनचालक पालन करत नसल्याने ते स्वतःबरोबर इतरांचाही जीव धोक्यात घालत असतात. तसे होऊ नये याकरिता dombivali त नियमांचे उल्लंघन करणाऱ्या वाहन चालकांवर वाहतूक नियंत्रण शाखेचे वरिष्ठ police निरीक्षक श्रीराम पाटील व वाहतूक police कारवाई करत आहेत. dombivali तील मुख्य रस्त्यावर वाहतूक पोलिसांची वाहन चालकांवर होत असलेली कारवाई पाहून काही रिक्षा चालकांनी तेथून पळ काढला, तर दुचाकी व चारचाकी वाहनांनी नियमांचे पालन केले. तर दारू पिऊन वाहन चालवित आहेत की नाही हे वाहतूक police ब्रेथ एनालायझर मशीनने तपासणी करत होते. एकतीस डिसेंबरच्या निमित्ताने तळीराम दारू पिऊन वाहन चालवू नयेत याकरिता वाहतूक police तपासणी करत आहेत. काही रिक्षा चालकांनी हेडलाईट चुकीच्या पद्धतीने लावल्याने समोरील वाहन चालक अथवा रस्ता ओलांडणाऱ्या नागरिकांचा अपघात होऊ शकतो. अशा हेडलाईट लावणाऱ्या रिक्षा चालकांवरही कारवाई करण्यात आली.
जय हिंद. dombivali वाहतूक शाखेमार्फत सर्व dombivali तील रहिवाशांना, नागरिकांना वाहतूक नियमांचं पालन करण्याबाबत आम्ही सूचित करत आहोत. जे जे या नियमाचा भंग करत आहेत त्यांच्यावरती नियमितपणे कारवाई सुरू आहे. यापुढेही कठोर कारवाई सुरू राहणार आहे. सर्वांनी वाहतूक नियमाचं पालन करावं आणि रस्ते वाहतुकीसाठी खुले राहतील याबाबत दक्षता घ्यावी. कारवाई करताना आपल्याला आपण इथं सर्व प्रकारच्या वाहनांवर कारवाई करत आहोत. हेल्मेट सक्ती आता शासनाने केलेली आहे, त्याप्रमाणे सर्वांनी हेल्मेट वापरावेत. फ्रंट सीट विदाऊट युनिफॉर्म कोणीही रिक्षा चालवा चालकानं रिक्षा चालवू नये. आम्ही सर्वांना याबद्दल सूचना देत आहोत, त्या पद्धतीने कारवाई करण्यात येत आहे. एकतीस डिसेंबरच्या अनुषंगाने आपलं आव्हान असेल की नववर्षाच्या अनुषंगानं कुणीही मद्य चा पिऊन वाहन चालवणार नाही, कोणत्याही अपघातास निमंत्रण देणार नाही. सर्वांनी सुरक्षितपणे नववर्षाचं स्वागत करावं अशा आपल्या सर्वांना शुभेच्छा आहेत.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.